राज्य महिला आयोगाच्या वतीनं आज सातारा जिल्ह्यामध्ये जनसुनावणीचे आयोजन करण्यात आले. यामध्ये सकाळच्या सत्रामध्ये जनसुनावणीच्या निमित्तानं जवळजवळ 269 केसेस दाखल झाल्या. या 69 केसेसमध्ये वैवाहिक आणि कौटुंबिक समस्या ह्या 145 होत्या, सामाजिक 13 होत्या, मालमत्ता आणि आर्थिक संदर्भातल्या 21 होत्या, कामाच्या ठिकाणी होणारा छळ या संदर्भातली एक तक्रार आहे, कामाच्या ठिकाणी लैंगिक छळ ही 0 आहे, इतर बाबी 89 आहेत. अशा एकूण 269 तक्रारी दाखल झाल्या. यामध्ये आज माझ्या समवेत जिल्हाधिकारी जितेंद्रजी, SP, त्याचबरोबर CO madam, हे सगळे विधी सेवा प्राधिकरण, माझ्या सदस्य सचिव मायाची, सगळेजण उपस्थित असताना विविध असे 5 पॅनल केले होते. या 5 पॅनलमध्ये विधितज्ञ आणि त्याचबरोबर सामाजिक संस्थांच्या सहभाग घेत 269 केसेसचा निपटारा आज सकाळच्या सत्रामध्ये करण्यात आला. यामध्ये आत्ता सर्व विभागाच्या आढावा बैठक घेण्यात आल्या. यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालय असेल, पोलीस अधीक्षक कार्यालय असेल, शिक्षण विभाग असेल, आरोग्य विभाग असेल, ST महामंडळ असेल, या सगळ्यांचा आरोग्य विभाग असेल, या सगळ्यांचा आढावा घेत असताना यामध्ये समोर आलेल्या गोष्टी आणि याच्यामध्ये चर्चा करत असताना ज्या काही गोष्टींमध्ये दुरुस्ती करायची त्या संदर्भातल्या काही तक्रारी असतील याच्यावरती चर्चा करण्यात आली. मिशन वात्सल्यच्या माध्यमातून आतापर्यंत जिल्ह्यामध्ये 2024, मी साधारणतः 2023 ते 2024 जूनचा हा एक वर्षाच्या कालावधीमधले आकडेवारी तुम्हाला सांगते. यामध्ये बैठकींची संख्या ही 124 आहे. PM care children स्कीममध्ये कोविड-19मुळे अनाथ झालेल्या बालकांची संख्या ही 32 आणि त्यांचे पोस्ट ऑफिसमध्ये खातं उघडले अशा बालकांची संख्या देखील 32, म्हणजे पूर्ण जी जितकी बालकं होती त्यांच्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीचं काम या माध्यमातून केलेलं आहे. विधवा महिलांसाठीचं जे काही नियोजन याच्यामध्ये आहे त्या विधवा महिलांची नोंद आणि त्यांना त्यांच्या माध्यमातून पेन्शन योजना राबवण्यात आलेली आहे. ICC committee म्हणजे खरं तर इंटरनल कंप्लेंट कमिटी, या कमिटीच्या माध्यमातून कामाच्या ठिकाणी होणारा लैंगिक आणि शारीरिक मानसिक छळ याच्या संदर्भात तक्रार दाखल करणाऱ्या कमिटी आहेत. या कमिट्यांवर आम्ही राज्यामध्ये कोणत्याही जिल्ह्यामध्ये आढावा बैठक घेत असेल तर या कमिट्यांवरती भर देतोय, कारण दिवसेंदिवस तंत्रज्ञानाच्या जगामध्ये, स्पर्धेच्या युगामध्ये पुरुषांबरोबर महिलांची काम करणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढतीये आणि कामाच्या ठिकाणी अतिशय सपोर्ट सिस्टीम जर त्यांना कुठली दिली असेल तर ती IC कमिटीच्या माध्यमातून दिलेली. IC कमिटीला अतिशय चांगल्या पद्धतीचे अधिकार आहेत, जेणेकरून कोणत्याही कामाच्या ठिकाणी होणाऱ्या तक्रारीबाबत IC कमिटीला कळवलं तर त्यामध्ये ती केस तात्काळ निकालात काढावी आणि त्या महिलेला न्याय द्यावा, ही भूमिका आहे. यामध्ये प्रशासनाने पत्रव्यवहार केलेले शासकीय कार्यालय 561 आहेत, त्यापैकी 185 ठिकाणी IC committee कार्यरत आहे आणि खाजगी कार्यालय 872 आहे. 872 पैकी 190 ठिकाणी IC committee आहे. ही तफावत पाहिली तर फार मोठी आहे. त्याच्यामुळे IC कमिटींना यामध्ये कामगार आयुक्त विभाग असेल आणि कलेक्टर ऑफिस यांना 3 आठवड्यामध्ये ह्या संपूर्ण 100% कमिट्या तयार करून सादर करण्याचा सूचना दिलेल्या आहे. 3 आठवड्याचा कालावधी या कमिट्यांना दिलेला आहे. बालविवाहाचं प्रमाण हे 2023 ते 24 या एक वर्षाच्या कालावधीमध्ये 18 होतं. बालविवाह जी 18 तक्रारी प्राप्त झाल्या, या 18 तक्रारींमध्ये 18च्या 18 बालविवाह हे रोखले गेलेले आहेत, थांबवले गेलेले आहेत आणि यामध्ये 2 FIR दाखल करण्यात आलेले आहेत. ऊसतोड कामगारांच्या संदर्भात अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन या माध्यमातून झालंय. त्यांच्यासाठी हेल्थ कॅम्प असेल, आहार पुरवठा असेल, त्याचबरोबर चांगल्या पद्धतीचं नियोजन या ऊसतोड कामगारांमध्ये केलं गेलं आहे, जेणेकरून पुढील आयुष्यामध्ये जगत असताना त्यांना चांगल्या पद्धतीचं आयुष्य जगता यावं. यामध्ये ऊसतोड कामगारांच्या मुलांना साखर शाळा सुरू करणे, ऊसतोड कामगारांचे 0 ते 6 वयोगटातील बालकास सकस आहार, अंगणवाडीमध्ये प्रवेश देऊन शैक्षणिक लाभ देणं, यामध्ये ऊसतोड महिला कामगारांसाठी वास्तव्यास असलेल्या ठिकाणी स्वतंत्र शौचालय व्यवस्था उपलब्ध करून देणं आणि ऊसतोड कामगार यांच्या मृत्यूनंतर देण्यात येणारे उपदान, अशा सगळ्या योजना अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी राबवल्या गेलेल्या आहेत. PCPNDT ॲक्टनुसार खरं तर ही अतिशय गंभीर बाब आहे. आजही महाराष्ट्रामध्ये मुलींचं प्रमाण हे कमी आहे. यामध्ये आजही समाजामध्ये वंशाला वारसदार पाहिजे ही मानसिकता मोठ्या प्रमाणात बळावते आणि म्हणून तिसरा किंवा 3.5 महिन्याच्या कालावधीमध्ये सोनोग्राफी केली जाते आणि यामध्ये मुलीचा गर्भ असेल तर कळी उमलण्याआधी फुटली जाते. दुर्दैवानं वंशाचा वारसदार म्हणून मुलाला जन्म देत असताना अशा पद्धतीने मुलीची हत्या करण्याचं प्रमाण पुरोगामी म्हणणाऱ्या महाराष्ट्रामध्ये कमी नाही. म्हणून PCPNDT ॲक्टनुसार आम्ही कलेक्टर ऑफिसरांना आणि कलेक्टर ऑफिसमधून, SP office, CO ऑफिसमधून सूचना दिलेल्या आहेत की त्यांनी धाडसत्र सुरू करावं आणि जरी अधिकृत सोनोग्राफी सेंटर्स असले तर त्याचे कनेक्शन बाहेर कुठं नाहीत ना, किंवा अशा पद्धतीने कुठे तपासणी होऊन मुलीचा गर्भ पाडला तर जात नाही ना, याच्या संदर्भात ॲबॉर्शन होत नाहीत ना, याची माहिती घेण्यासाठी सांगितलेलं आहे. मनोधैर्य योजनेमध्ये 2023 ते 24मध्ये 176 प्रकरणं होती. यामध्ये 176 प्रकरणामध्ये काही प्रकरणं ही प्रलंबित आहेत, काहीमध्ये डॉक्युमेंट सबमिशन असेल, मेडिकल रिपोर्ट्स असतील आणि या प्रोसेस असतील, तर यामध्ये देखील ही प्रक्रिया सुरू आहे. सातारा जिल्ह्यामध्ये एकूण 10 शासकीय वसतिगृह आहेत, म्हणजे 10 शासकीय वसतिगृहांना मंजूर आहे, त्यापैकी 8 प्रत्यक्षात कार्यरत आहे. 9वं वसतिगृह आहे त्याचा ताबा घेण्याची प्रोसेस होती आणि 10व्या वसतिगृहाचं काम चालू आहे. यामध्ये निरक्षर महिला असतील, किशोरवयीन असतील, यांच्यासाठीचं वसतिगृह याची संख्या 1 आहे.
बचत गटांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं जाळं हे सातारा जिल्ह्यामध्ये विणलेलं आहे. म्हणजे अतिशय उत्तम असं काम बचत गटाच्या माध्यमातून केलं जाते. सातारा जिल्ह्यामध्ये केलेल्या बचत गटाचा कामाचा लेखाजोखा आणि खऱ्या अर्थानं हे काम पाहता महिलांना एक चांगल्या पद्धतीचं सबलीकरण, सक्षमीकरण केलेलं आहे. राज्य सातारा जिल्ह्यामध्ये जे काम बचत गटाच्या माध्यमातून झाले त्याची शिफारस आम्ही राज्य शासनाला करणार आहोत, जेणेकरून अशा स्वरूपाचं काम हे महाराष्ट्रभरामध्ये व्हावं आणि खऱ्या अर्थानं महिलांना स्वतःच्या हाताला काम देत त्यांना एक आत्मविश्वास, आत्मबळ देण्याचं काम या माध्यमातून व्हावं. पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या आढावामध्ये यामध्ये भरोसा सेल अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करत आहे. मिसिंग सेलच्या माध्यमातून देखील 2023-24मध्ये जी हरवलेल्या मुलं आणि मुलींची संख्या आहे त्यामध्ये सापडून येणाऱ्यांची संख्या देखील मोठ्या प्रमाणात आहे. यामध्ये पोलीस अधीक्षक स्वतः लक्ष घालून ही मिसिंग सेलच्या माध्यमातून कारवाई करत आहेत. तरीसुद्धा मिसिंग सेल ही केवळ सातारा जिल्हाच नाही तर महाराष्ट्राची एकूण फार मोठी समस्या आहे. यामध्ये मी सातत्याने राज्य महिला आयोगाच्या वतीनं हरवलेल्या व्यक्तींचा विभाग मुंबई यांच्याशी संपर्क साधत दर 2 ते 3 महिन्यांनी एकूण हरवलेल्या व्यक्तींची आणि सापडलेल्या व्यक्तींची माहिती घेत असतो. 3 महिन्यामध्ये जर मिसिंग केसमधली व्यक्ती सापडली नाही तर ती केस ह्युमन ट्रॅफिकिंगमध्ये कन्व्हर्ट केली जाते. आणि तसंही महाराष्ट्र देशामध्ये तिसऱ्या क्रमांकावरती ह्युमन ट्रॅफिकिंगच्या बाबत आपला नंबर येतो. हे अतिशय काळजीजनक, चिंताजनक बाब आहे. यामध्ये ह्युमन ट्रॅफिकिंगची संख्या दिवसेंदिवस वाढते आणि यामध्ये ह्युमन ट्रॅफिकिंग होत असताना ज्या पद्धतीने मुलींना आणि महिलांना सामोरं जावं लागतं, त्यांची होणारी मानवी तस्करी आणि राज्य महिला आयोगाने त्यांना सोडवण्यासाठी केलेले प्रयत्न पाहता खऱ्या अर्थानं अजूनही खूप मुली आणि महिलांना भारतात परत घेऊन यायचे, महाराष्ट्रात परत घेऊन यायचे, पण अशा घटना घडूच नाहीत यासाठी अवेअरनेस आणि शाळा कॉलेजपासूनच त्यांच्यामध्ये या सगळ्या गोष्टींची जाणीव निर्माण करणं फार महत्त्वाचं आहे. त्याच्यासाठी राज्य महिला आयोगाच्या वतीनं आणि प्रत्येक ठिकाणच्या जिल्हा कार्यालय, पोलीस अधीक्षक कार्यालयामधून प्रयत्न केला जात आहे. यामध्ये हुंडाबळीची गेल्या वर्षी 4 संख्या होती, यावर्षी 1 आहे. निर्भया पथकाच्या माध्यमातून स्कूल कॉलेज असतील यांच्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये कारवाई केली जाते आणि एक समाधानाची बाब आहे की पोलीस अधीक्षक कार्यालयामधून निर्भया पथकाची जी नेमणूक करण्यात आलेली आहे त्यामध्ये कारवाई करणाऱ्यांची संख्याही दिवसेंदिवस वाढते आहे. जेणेकरून शाळा कॉलेजच्या कॅम्पसमध्ये असेल, शाळा सुटण्याच्या भरण्याच्या प्राईम टाईममध्ये असेल, बाहेरून येणाऱ्या गुंडागर्दीच्या या सगळ्या विळख्यामध्ये असेल, मुलींना एक दिलासा देण्याचं काम या निर्भया पथकाच्या माध्यमातून केलं जाते. कौटुंबिक हिंसाचार रोखण्यासाठी 5 समुपदेशन केंद्र मध्ये कराड, फलटण, दहिवडी, सातारा शहर आणि सातारा तालुका या भागामध्ये आहे. यामध्ये समुपदेशन केंद्राच्या माध्यमातून काउन्सिलिंग करून खऱ्या अर्थानं कुटुंब व्यवस्था समाजाचा पाया आहे आणि हा कुटुंब व्यवस्था मजबूत ठेवण्यासाठीचा प्रयत्न केला जातोय. याच्यामध्ये 1091 हा टोल फ्री क्रमांक आहे. माझी आपल्या प्रसारमाध्यमांना विनंती आहे की आपण 1091 हा टोल फ्री क्रमांक आपल्या सातारा जिल्ह्यातील महिला मुलींपर्यंत पोहोचवावा, जेणेकरून कोणत्याही आपत्तीच्या काळामध्ये कोणत्याही ठिकाणी कधी हा नंबर डायल केला तर त्यांना निश्चितपणाने या नंबरची अतिशय उपयुक्तता मिळेल. त्याचबरोबर ही माहितीसुद्धा त्यांना मिळेल. 1091 हा कॉलेजवयीन तरुणींसाठीचा देखील नंबर आहे. कोणत्याही 1091 नंबरवरती संपर्क केला तर चांगल्या पद्धतीचा प्रतिसादही मिळतो आणि एक आत्मविश्वास निश्चितपणाने माझ्या सोबतीला कोणीतरी आहे, माझ्या संरक्षणासाठी कोणीतरी आहे, ही भूमिका या माध्यमातून घेतली जाते. ST महामंडळामध्ये 11 आगार सातारा जिल्ह्यामध्ये आहेत. यामध्ये स्वच्छतागृहांची व्यवस्था चांगली केलेली आहे. तरीसुद्धा माझी तुम्हाला देखील विनंती आहे, अशी कोणी तक्रार असेल तर जरूर आपण आमच्या राज्य महिला आयोगाला कळवावे. महिला स्वच्छतागृहांच्या बाहेरच्या महिला केअरटेकर ह्या महिला असतील याच्यासाठीच्या देखील सूचना दिलेल्या आहेत. ST महामंडळाने 17 मार्चपासून महिला सन्मान योजनेसाठी ST महामंडळाच्या प्रवासामध्ये 50% सूट दिल्यापासून ST महामंडळ हे अतिशय फायद्यात आहे. त्याच्यामुळे त्यांनी स्वच्छतागृहसुद्धा तशा पद्धतीचीच ठेवावे अशी सूचना देखील देण्यात आलेली आहे. विशेष बाब म्हणजे यावेळेस शाळा कॉलेजमध्ये जाऊन ST महामंडळाने विद्यार्थ्यांना पास दिलेले आहेत, जेणेकरून 50% सवलत असल्यामुळे या पासचा फायदा घेऊन अतिशय चांगल्या पद्धतीचा प्रवास या महामंडळाच्या माध्यमातून विद्यार्थिनी, शाळा, कॉलेज आणि महिला यांच्यासाठी केला जातोय. आरोग्य विभागाला देखील PCPND ॲक्टच्या सूचना देत खऱ्या अर्थानं आरोग्य विभागामध्ये सरकारी हॉस्पिटलमधली स्वच्छता, स्वच्छतागृह आणि त्याचबरोबर सोनोग्राफी सेंटर यावरती भर देऊन त्यांची पाहणी करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. शिक्षण विभागाने त्यांचं काम अतिशय चांगल्या पद्धतीने करतात. आतापर्यंत शिक्षण विभागामध्ये प्राथमिक केंद्र असते त्या ठिकाणी स्वच्छतागृहांमध्ये पाणी पुरवठा अपुरा असल्यामुळे खरं तर स्वच्छतागृह हे स्वच्छता कधीच स्वच्छ नव्हते, पण जलजीवन मिशनच्या माध्यमातून ही मिशन जलजीवन मिशन पूर्ण झाल्यामुळे आता पाणी पुरवठा मुबलक असल्यामुळे किमान शाळेतले स्वच्छतागृह हे चांगल्या पद्धतीने स्वच्छ आहेत. Sanitary napkin vending burning machine अनेक शाळेमध्ये बसवण्यात आलेले आहेत. तक्रारपेटी आहे, शिक्षक पालक संघटना अस्तित्वात आहेत, ज्यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं विद्यार्थ्यांमध्ये एक अवेअरनेस प्रोग्राम राबवण्याचा उपक्रम हा पोलीस अधीक्षक कार्यालयामधून घेतला गेलेला आहे. यामध्ये सायबरच्या संदर्भातली गुन्हेगारी दिवसेंदिवस वाढती आपण पाहतोय. सोशल मीडियाचा गैरवापर मोठ्या प्रमाणात केला जातोय. सायबर गुन्हेगारी वाढत असताना त्याच्याबाबतले फायदे आणि तोटे हे माहीत नसल्यामुळे अनेक जण या सायबर गुन्हेगारीला बळी पडतात. पण शालेय जीवनापासून या सगळ्यांची माहिती असावी यासाठी सायबर अँबॅसिडरच्या एक पुस्तिका आहे, याचं वाटप शाळा कॉलेजमध्ये करण्यात आलेलं आहे. अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. याच्यामध्ये त्याची माहिती सविस्तर दिलेली आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांना सायबरच्या संदर्भातली माहिती समजेल आणि पुढच्या आयुष्यामध्ये देखील त्याचा उपयोग होईल. या सायबर अँबॅसिडरच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीने त्याच्याबद्दलची माहिती सांगणारे प्रत्येक एक एक अँबॅसिडर निवडला जाईल, ज्यांची सायबरच्या संदर्भातली माहिती इतरांना सुद्धा आपल्या कॉलेजवरील विद्यार्थ्यांना, तरुणांना देण्यासाठी फायदा होईल. अशा या एकंदर संपूर्ण आढाव्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचा आढावा या ठिकाणी पोलीस अधीक्षक, जिल्हाधिकारी, सीओ ऑफिसमधून सादर केलेला आहे. यामध्ये दिवसभरात आलेल्या तक्रारींमध्ये मोठ्या प्रमाणातल्या तक्रारी या कौटुंबिक हिंसाचाराच्या आहेत. त्याच्यामुळे सातत्याने आम्ही कौटुंबिक हिंसाचारावरती काम करण्यासाठी भरोसा सेलच्या माध्यमातून काउन्सिलिंग करणं आणि एक कुटुंब संस्था जोडून ठेवण्याचा प्रयत्न या माध्यमातून करत असतो. काही त्रुटी असतील तर त्या येत्या काळामध्ये जरूर भरून काढल्या जातील. जे काम चांगल्या पद्धतीने चाललंय ते अजून गतीने व्हावं यासाठी खऱ्या अर्थानं पाठीवरती कौतुकाची थाप देत, म्हणजे बचत गटाचं काम असेल, पोलीस अधीक्षक कार्यालयामधलं निर्भया पथकाचं काम असेल, सायबर अँबॅसिडरचं काम असेल, असे उल्लेखनीय वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. ST महामंडळाच्या वतीनं शाळा कॉलेजमध्ये जाऊन दिलेला पास असेल, हे अतिशय चांगल्या पद्धतीचे उपक्रम या सातारा जिल्ह्यामध्ये राबवले गेलेले आहेत. या सगळ्यांची दिवसभरामध्ये पाहणी करत असताना आम्ही जिल्हा परिषदेच्या समुपदेशन केंद्राला सुद्धा भेट दिली. दिवसभरामध्ये अनेक केसेस त्या ठिकाणी दाखल होतात, पण महिलांमध्ये हा अवेअरनेस नसतो की कोणतीही तक्रार असेल तर पोलीस स्टेशनला जाण्याची गरज नाही किंवा पोलीस स्टेशनला गेलंच पाहिजे, कोर्टाची पायरी चढलंच पाहिजे याची देखील गरज नाही, पण काउन्सिलिंग सेंटरच्या माध्यमातून आपले प्रश्न सुटू शकतात ही देखील माहिती पोहोचवण्यासाठी आम्ही निश्चितपणाने प्रयत्न करू. आणि आजचा एकंदरच सातारा जिल्ह्यामध्ये या दिवसभराच्या आढावामध्ये अतिशय समाधानकारक कामगिरी अशी इथल्या प्रशासनाची दिसून.